नाही, काय नाही, पुढची पक्षाची रणनीती ठरवणे आणि माढा मतदारसंघाचा प्रचाराचा कार्यक्रम ठरवणे या संदर्भामध्ये चर्चा झाली होती. प्रशांत मालक एक 8-10 दिवस नव्हते, त्यानिमित्ताने काय गप्पा गोष्टी आणि मी सोलापूरला निघालो. जाता आता मालक आहेत कळल्यानंतर मी म्हटलं पुढचं नियोजन करून जावं.
महायुतीमध्ये तुमचं तिकीट कापण्याची चर्चा चालू आहे, प्रसार माध्यमातून तशा बातम्या देखील येत आहेत, काय वाटतं?
आता जे प्रसारमाध्यम कापते म्हणते ते 10 मिनिटात परत सांगतात नाही कापत. आता मी काय करणार या सगळ्या गोष्टीला? माढ्या मतदारसंघाचं सगळ्यांचं सूत्र तुमची फार मजबूत आहेत, सूत्र बदलतात, सूत्र करतात, पण आपापल्या वृत्तवाहिनीचा दर्जा आपण सर्वांनी ठेवला पाहिजे. अशा बोगस बातम्या लागल्या नाहीत पाहिजे याची काळजी सर्वच आपापल्या वृत्तवाहिनीने घेतली पाहिजे. यूट्यूबच्या माध्यमातून आपण करता किंवा अन्य मेन चॅनलचे जे प्रतिनिधी असेल त्यांनीसुद्धा काय होतं की त्यांचा एक दर्जाच राहिला नाही तर लोक कोला आला आल्या खऱ्या बातम्या पण लोक विश्वास ठेवणार नाहीत. अशा प्रकारची विनंती मला आपल्या सर्वांना या ठिकाणी करायची, कारण मी अनेक जणांच्या बातम्या याच्या आधीही बघितल्यात आणि नेहमी काय होतं की सकारात्मक असली पाहिजे पत्रकार परिषद किंवा पत्रकारांचे प्रश्न सकारात्मक असले पाहिजे.
विकासात्मक प्रश्न विचार.
नकारात्मक बाबीला तुम्ही मलाही त्याच्यावर काम बोलता येत नाही आणि मी स्वतः या कधी नकारात्मक बोलायला मला इंटरेस्ट नसतो.
Okay sir.
साहेब, साताऱ्याची जागा बदलून माढ्याची जागा राष्ट्रवादीची, खरं आहे का?
सध्या सातारा आहे तशी ठेवायची.
पण याच्या संदर्भात काही म्हणजे असं काही चर्चा आहे काही?
बिलकुल अशी काही चर्चा नाही. आपल्याला त्याची कल्पना आहे की पहिल्या 20च्या यादीमध्ये जिथं कुठलाही वाद नाही, ज्याला क्लिअरन्स असतो, ज्याच्यामध्ये सर्वे झालेला असतो, उमेदवारावर खात्री असते, अशा पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्राची उमेदवारी माढ्याची डिक्लेअर झालेली आहे. आणि कुणी किती शंका उत्पन्न केल्या, कुणी काय केल्या, तर मी आज तुम्हाला सांगतो, माढा मतदारसंघामधले मागच्या वेळेस 80-90 हजारांनी मी जरी निवडून आलो असतो तर यावेळेस 3 लाखाच्या आत निवडून येणार नाही. सर्वांचा जो सर्वे आहे बाकी सगळ्या 2.5 ते 3 लाखाच्या आसपास मताधिक्य जाईल अशा सगळ्यांचं या ठिकाणी मला जे रिपोर्ट आले त्या पद्धतीने आहे. ग्राउंडचा सर्वे आणि मी एकमेव असा आता या ठिकाणचा खासदार आहे की 6 पैकी 5 विधानसभा सदस्य आणि जवळपास सगळ्या नगर परिषदांचे अध्यक्ष, सर्व महत्त्वाची पदाधिकाऱ्यांनी येऊन टेंभुर्णीला परवा सर्व समावेश झाला होता. मोठ्या मनाने त्या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांच्या इथं त्यांनी कार्यक्रम, पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला. आणि असं असताना सुद्धा एक प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करणं आणि नॅरेटिव्ह सेट करताना काही लोकांनी आपापल्या चॅनलची पण काळजी घेतली पाहिजे, कारण त्या व्ह्युअर्सचा विश्वास उडाला तर तुमच्या चॅनलकडे लोकांचा दृष्टिकोन बदलला जाईल.
आज
मागील वेळी ज्यांनी
परिस्थिती आज आहे करमाळ्या म्हणजे फलटणमध्ये बैठक चालू आहे आणि परवा मुंबईमध्ये सुद्धा फडणवीस साहेबांनी आपल्याला बोललो होतं, तर थोडं त्याची काही थोडी.
मी तुम्हाला सांगतो, 6 पण येतील आणि 7 पण येतील, चिंता करू नका.
टेंभुर्णीच्या बैठकीनंतर मोहिते पाटलांशी सुद्धा तुमची वैयक्तिक काही चर्चा झाली आहे? कुठला संपर्क झालाय?
नाही, मी जोपर्यंत मला पक्ष सिग्नल देणार नाही तोपर्यंत मी बोलणार नाही. पक्ष पातळीने त्यांच्याशी चर्चा चालू आहे आणि मी मागच म्हटले की मोहिते पाटील कुटुंब हे राजकारणामधलं मुरलेलं कुटुंब आहे. ते अशा पद्धतीच्या कुठल्याही चुकीच्या याला जाणार नाहीत. शेवटी कुटुंबात त्यांच्या बसून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना प्रचंड सहकार्य केलेलं आहे. साखर कारखाने असतील, विधान परिषद असतील, अन्य विकास कामाच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी सर्व ताकदपणाला लावून त्यांनी रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांना सहकार्य केले. निश्चितपणे पक्षासाठी आज आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी मोहिते पाटील कुटुंबीय असतील किंवा अन्य सर्व पक्षाचे घटक पक्षाचे सहकारी पक्षाचे नेते मंडळी असतील, ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला एकत्र सर्व आलेले दिसतील. आता कसं आहे, आपल्या ह्याच्यामध्ये मतभेद असतात, आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलेलो असतो, पक्ष एकमेकाच्या विरोधात लढलेले असतात. सगळ्या गोष्टी एका दिवसात इलेक्ट्रिकचं बटन दाबलं लाईट लागले असं होत नसतं. प्रत्येकाच्या पद्धतीने त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता असते, कोण हस्तक्षेप करू, अन्य काय गोष्टी करू, चर्चातून मार्ग निघत असतो. आणि या मतदारसंघामधून चर्चेतून तुम्हाला मार्ग निघालेला दिसेल. हा मतदारसंघ किंबहुना पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्य देणारा हा भारतीय जनता पार्टीचा मताधिक्य देणारा हा मतदारसंघ म्हणून तुम्हाला पुढे येईल. सर्वच लोक टप्प्याटप्प्याने तुम्हाला भारतीय जनता पार्टीचे काम करताना दिसतील. ज्या लोकांना भविष्याची चिंता नाही, ज्या लोकांना आपल्या पार्टीची चिंता नाही, त्या लोक काय एखाद दुसऱ्याने निर्णय घेतला तर एखाद दुसरा म्हणजे काय पक्ष होऊ शकत नाही. मागील विधानसभेला माझ्याबरोबर एकच विधानसभा सदस्य होते, आमदार जयकुमार गोरे. आज आमची ताकद वाढली, अन्य 4 विधानसभा सदस्य आमच्याबरोबर आलेले. पक्षाचं प्रचंड या ठिकाणी नेटवर्क वाढलेलं आहे. मतदारसंघामध्ये देशामध्ये सर्वाधिक कामं झालेल्या काही मतदारसंघामध्ये आपला मतदारसंघ माढ्याचा येतो, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यामुळं काम माझ्यावर टीका करायची झाली तर कामं झाली असं म्हणू शकत नाही. तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर कामं झाली, हजारो कोटी रुपयाची या मतदारसंघामध्ये कामं झाली आणि सर्वाधिक कामं करणारा महाराष्ट्रामधला खासदार म्हणून माझ्या देशपातळी. अशा वेळेस थोडा बहुत प्रमाणामध्ये एक प्रकारचा विरोधी लोकांचा याच्याकडे नॅरेटिव्ह सेट करण्याची जी भूमिका चाललेली आहे ती भूमिकासुद्धा हाणून पडेल. कारण शेवट गावागावामध्ये जेव्हा जो कोण विरोधी पार्टीचा उमेदवार असेल तो गेल्यानंतर त्याला रिस्पॉन्स जेव्हा मिळणार नाही तेव्हा सर्व चित्र स्पष्ट होईल.
या ठिकाणी 10% इकडं, 90% इकडच्या इकडे कल हा झालेला तुम्हाला येणाऱ्या भविष्यात दिसेल, असं मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
रणजितसिंह मोहिते पाटलाचं मौन याच्यावर तुम्हाला काय सांगायचं? आज एवढे गदारोळ चाललं, पण रणजितसिंह मोहिते पाटील कुठेही बाहेर
प्रचारात नाहीत आणि
नाही,
कशी कशात आहे? तुमच्याबरोबर
कुटुंबाबरोबर.
त्यांची भूमिका तुम्ही कधी ऐकलंय का की माझ्या विरोधात त्यांनी कुठलं स्टेटमेंट केलेलं आहे का? मग ते त्यांची भूमिका ही विचार करून करत असतील कदाचित आणि उत्तर देत असतील. त्यांनी आजपर्यंत कुठली स्टेटमेंट माझ्या विरोधात दिले, पक्षाच्या विरोधात दिले, देवेंद्रजींच्या विरोधात दिले, असं कधी ऐकलं?
त्या बैठकीला उपस्थित
पण आले अनेक लोक रोज त्यांच्या विरोधात असतो किंवा राजकारणी अनेक भाजपच्या विरोधात इलेक्शन सर्व मारणार त्यांच्याबद्दल सर्वांनी वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांचा संबंध ह्या गैर.
आणि.